कसले राजे, केवळ नाममात्र. पण आता नाही. आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आहोत.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
महाराज, आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं, नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवलात महाराज. बाजी सर्जेराव, मोरोपंत,
जी राज. जी राज.
तुम्ही परत जा. आता आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत.
अहो राज, पण आम्ही आऊसाहेबासनी काय सांगायचं?
विठ्ठल
आऊसाहेब, आऊसाहेबांना सांगा, आपल्या शिवबानं स्वतःला ओळखलं. दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूंना जिंकण्याऐवजी मनुष्यात्म्याला छळणाऱ्या मोह माया आधी खऱ्या शत्रूंना जिंकण्यात शिवबा गुंतला आहे म्हणावं.
राजे,
राज मोरोपंत, आता ऐका आमचं. आता तुकाराम बुवा जातील तिथेच आम्ही जाऊ. जसं ते वागायला सांगतील तसे आम्ही वागू. त्यांच्या सावलीत आमचे जीवन कंठू, त्यांचे कीर्तन ऐकत आमचे जीवन व्यतीत करू. तुकाराम बुवा, आता आपणच गुरु आहात आमचे. आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शिवबाराजे, आता आम्ही जे सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका बरं. राजसत्ता प्राप्त केल्यानंतर प्रजेचं पालन करणं हे तो राजियांचं प्रथम कर्तव्य. हे कर्तव्य करत असताना आपण वैराग्याच्या मार्गापासून दूर होतोय असा मनी भाव येऊ लागला तर एक सोपा उपाय सांगतो माऊली. कर्तव्य करत असताना मनामध्ये निरंतर ईश्वराचा वास राहावा. त्रिकालापर्यंत आपले नाव इतिहासावर कोरले जाईल शिवबाराजे.
पण महाराज, क्षत्रियत्वाचं पालन करायचं असेल तर आम्हाला हिंसा करावी लागेल. एकीकडे आपण म्हणता लोकांवर दया दाखवा, श्री हरीची करुणा अंतःकरणात बाळगा. मग महाराज, तलवार न उपसता आम्ही क्षात्र धर्माचे पालन करावे कसे?
दया तोची भाव भूतांचे पालन आणिक निर्दालन कंटकांचे. शिवबाराजे, प्रजेचं संरक्षण करताना, पालन करताना सर्वस्व झोकून देऊन करावं, सर्वस्वाचा त्याग करावा. पण त्याच वेळी जो आपल्या प्रजेला नाडतो, पीडा देतो, कष्ट देतो, दुःख देतो, अशा दुष्टांचं निर्दालन करताना कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांचा समूळ नायनाट करावा, तरच परम क्षत्रियास प्राप्त व्हाल.
महाराज, आज आपण केलेल्या उपदेशानं आम्हाला आमच्या खऱ्या कर्तव्याची जाणीव झाली.
पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
विठ्ठल. या राजा या.
विठ्ठल विठ्ठल.
पांडुरंग पांडुरंग.